मायक्रोसॉफ्टच्या सर्व्हरमध्ये मोठा बिघाड झालाय. जगातलं हे सर्वात मोठं IT संकट असल्याचं म्हटलं जातंय. जगभरात याचे परिणाम दिसून येत आहेत. मायक्रोसॉफ्टच्या सर्व्हरमधील बिघाडामुळे संपूर्ण जगातील कामकाज ठप्प झालंय. विमानतळ, बँका आणि शेअर बाजारावर सर्व क्षेत्रांवर याचे परिणाम दिसत आहेत. त्यामुळे ही समस्या लवकर सुटली नाही तर मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. भारतातील एअरलाइन्समध्ये इंडिगो, स्पाइसजेट आणि आकासा एअरचा समावेश आहे. या फ्लाईट्सचाही बुकिंग आणि चेक इन सेवांवर मोठा परिणाम झालाय. सध्या या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. भारत आणि अमेरिकेसह जगातील अनेक देशांमध्ये विमानसेवा ठप्प झाली आहे. मायक्रोसॉफ्टच्या सर्व्हरमधील समस्यांमुळे विमानसेवा प्रभावित झाल्याचं दिसून येत आहे. भारतात दिल्ली, मुंबई आणि बंगळुरू विमानतळावरील उड्डाणं उशिरानं होत आहेत. या तांत्रिक अडचणींनंतर भारत सरकारनं मायक्रोसॉफ्टशी संपर्क साधलाय. अनेक देशांच्या सरकारनं आपत्कालीन बैठका देखील बोलावल्यात. मायक्रोसॉफ्ट सर्व्हर बिघडल्यामुळे ऑस्ट्रेलियामध्ये घबराट पसरलेली आहे. सर्व्हर बंद झाल्यामुळे ऑस्ट्रेलियाला सर्वाधिक फटका बसलाय. येथे एअरलाइन्सपासून ते बँकिंग, टेलिकॉम, टीव्ही चॅनलपर्यंत सर्वच गोष्टी प्रभावित झाल्याचं दिसून येत आहे. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बानीज म्हणाले, ऑस्ट्रेलियातील लोक या सर्व्हरमधील खराबीमुळे चिंतेत आहेत. ही समस्या सोडवण्यासाठी माझं सरकार नॅशनल सायबर सिक्युरिटी कोऑर्डिनेटरसोबत काम करतंय. तर दुसरीकडे स्काय न्यूज या प्रमुख ब्रिटिश वृत्तवाहिनीचं प्रक्षेपण बंद झालेलं आहे. स्काय न्यूज वाहिनीचं प्रसारण होत नसल्याचं चॅनलचे कार्यकारी अध्यक्ष डेव्हिड रोड्स यांनी सांगितलंय. ब्रिटनची रेल्वे सेवाही विस्कळीत झाली आहे. एपी या वृत्तसंस्थेची सेवाही विस्कळीत झालेली आहे. इंग्लंडमधील आरोग्य बुकिंग व्यवस्थाही सध्या ठप्प आहे. अमेरिकेशिवाय ऑस्ट्रेलिया आणि जर्मनीमध्ये बँकिंग, टेलिकॉम, मीडिया आउटलेट आणि एअरलाइन्सच्या सेवांवरही मोठा परिणाम झालाय. ऑस्ट्रेलियाच्या नॅशनल सायबर सिक्युरिटी कोऑर्डिनेटरने सांगितल्याप्रमाणे शुक्रवारी दुपारी देशातील अनेक कंपन्यांच्या सेवांवर मोठ्या प्रमाणात परिणाम झालाय. मायक्रोसॉफ्ट सर्व्हरमधील समस्यांमुळे भारत, ऑस्ट्रेलिया, जर्मनी, अमेरिका आणि ब्रिटनसह जगभरातील अनेक देश प्रभावित झालेत. त्यामुळे बहुतांश विमान कंपन्या, बँक, शेअर बाजार, परदेशी रेल्वे सेवा आणि मीडिया हाऊसचे कामकाज ठप्प झाले. भारतासह जगभरातील पेमेंट सिस्टमवरही याचा मोठा परिणाम झालाय.